श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. रामकृष्ण हरी सर्वांना आणि स्वामींच्या नामा नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आज घराघरामध्ये बरेच असे घर आहेत की घरामध्ये नवरा दारू पिणं आणि कर्जाचा डोंगर डोक्या डोक्यावर, घरामध्ये प्रत्येकाची चिडचिड होणं, घरामध्ये सतत भांडणं होणं, कोणत्याही उद्योगामध्ये आपला फायदा न होणं, कितीही कष्ट करूनसुद्धा घरामध्ये पैसा न टिकणं आणि कितीही प्रयत्न केलं केली मेहनत केली तरी त्या घरामध्ये एकोबा नाही आणि पैसे न टिकण्याचा मार्ग नाही आणि येणारा पैशाचा मार्ग नाही, फक्त जाणारा मार्ग. आजही बरेच असे लोक आहेत की जुगार खेळतात, दारू पितात, नको तेवढं कर्ज डोक्यावर करून ठेवतात आणि घरामध्ये चिडचिड होऊन जाते, प्रत्येक व्यक्तीची चिडचिड होऊन जाते आणि याने वादसुद्धा होतात. मंडळी, तुम्हाला आजसुद्धा असं ऐकलं असेल की घराच्या बाहेर आपण कोहळा बांधतो. हा कोहळा का बांधला जातो, याची योग्य पद्धत काय आहे आणि हा कोहळा कधी बांधावा, कधी याचा विसर्जित याचा विधी काय आहे आणि कोहळा बांधण्याचं कारण काय आहे. तर आपल्या घरामध्ये जर असे नको ते अशा गोष्टी घडत असतील, कोहळा बांधण्याचे फायदे का आहेत? घरामध्ये नवरा दारू पिणे, घरामध्ये नको ते व्यसन करणे, घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची चिडचिड होणे, घरामध्ये सतत भांडणं होणे, घरामध्ये पैसा न टिकणे आणि घरामध्ये शा अशांतता पसरल्या गेलेली आहे आणि पैसा बिलकुल न टिकणं आणि हजार रस्ते पैसा बाहेर जातो. याला म्हणजे आपल्या घराला लागलेली नजर, याला बांधलेली आपल्या घरामध्ये नकारात्मक पूर्णपणे आपल्या घरामध्ये भरलेली, हे ह्याच्यातून बाहेर निघण्यासाठी आज बऱ्याच लोकांच्या घराच्या बाहेर आपल्याला कोहळा बांधलेला, कोहळा म्हणजे या व्हिडिओच्या वर मी एक चित्र दिलेलं आहे, एक फोटो टाकलेला आहे. हा कोहळा बांधण्याची योग्य वेळ कोणती, याचा विधी काय आहे. तुम्ही मार्केटमधून कोहळा आणला आणि घराच्या बाहेर बांधला, त्यांनी काहीही फायदा नाही. या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे की हा कोहळा बांधण्याचे फायदे काय आहेत, याचा योग्य विधी कसा आहे आणि या कोहळ्यापासून आपल्याला होणारे फायदे काय आहेत आणि आपल्याला जर ह्या समस्या असतील तर याच्यातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर शंभर टक्के हा एकमेव उपाय करा. कारण पहिला पूर्वज काय करायचे, या कोहळाचा जो उपाय आहे हा फक्त यज्ञ म्हणजे यज्ञ करण्या म्हणजे मोठे मोठे पहिले यज्ञ करायचे, या कोहळ्याचा आहुती देण्यासाठी कोहळ्याचा उपाय उपयोग व्हायचा. पण ह्या कोहळ्याचा उपाय उपयोग आता म्हणजे आपला एखादा व्यवसाय असेल, आपला एखादा उद्योग मोठा असेल, मोठा बिझनेस असेल आणि आपलं जे घर असतं तर घराच्या मुख्य दरवाजाच्या वर कोहळा बांधला जातो आणि मुख्य दुकानाच्या बाहेरसुद्धा कोहळा बांधला जा बांधला जातो. पण कोहळ्याची नेमकी विधी काय आहे, ह्या कोहळ्यापासून होणारे अनेक फायदे जे आहेत तर हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर तुम्हाला ऐकण्यात आणि माहिती मिळेल मिळेल. म्हणून प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
एक सेवा म्हणून शेअर करा माहिती आवडली असेल तर, आणि रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. मंडळी, कोहळा जो आहे तर हा कोहळा नकारात्मक ऊर्जा जो आहे तो शोषून घेण्याचं काम करत असतो. आणि या कोहळ्यामध्ये एवढी शक्ती असते की आपल्या घरामध्ये जेवढी नकारात्मक ऊर्जा भरलेली आहे ती तेवढी नकारात्मक ऊर्जा ते शोषून घेत असतो. आणि आपल्या घरामध्ये मुख्य दरवाजातून प्रत्येक येणारी व्यक्ती आहे त्या येणाऱ्या व्यक्तीची जी नजर आहे, एखादी व्यक्तीची नजर आपल्या घराला लागत असेल तर त्या व्यक्तीची जी नकारात्मक जे नजर आहे तर तो कोहळा आहे तर त्या नकारात्मक ऊर्जा ते व्यक्तीची शोषून घेत असतो, हे काम करत असतो. म्हणून कोहळा प्रत्येक घरामध्ये, जर आपल्या घरामध्ये एक समजा आपला नवरा खूप दारू पितो, नको त्या नको त्या व्यसनाला लागलेला आहे, नको ते कामं करायला आहे, आपल्या विरोधामध्ये जे नाही कामं करायला पाहिजेत त्या मार्गाला तो लागलेला आहे, खूप डोंगर आपल्यावर म्हणजे कर्जाचा डोंगर आपल्या डोक्यावर भरलेला आहे आणि पैसेसुद्धा टिकत नाहीत आणि घरामध्ये खूप सारी भरभरातून प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून फक्त चिडचिडच होत आहे, तर याच्यासाठी हा नक्की उपाय करा. कारण हा उपाय माझ्या अंगाला काटे आलेत. हा उपाय एकमेव उपाय काय आहे, असं जर घरामध्ये होत असेल तर आपल्या घराला कोणाची तरी इतकी वाईट नजर आणि वाईट दृष्ट लागलेली आहे, आपल्या घराला बाधा कोणीतरी केलेली आहे. या बाधाचा शास्त्रीय प्रमाणे हा उपाय शंभर टक्के करून पहा. कारण हा उपाय केला ना तर हा उपाय फक्त तुम्हाला हा उपाय तुम्ही केला तर आठच दिवसामध्ये तुमच्या घराची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे का ती पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. आपल्या घरामध्ये पैसे टिकायला राहतील. आपल्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीची जी चिडाचिड होती ती चिडाचिड आपोआप शांत होऊन जाईल. कारण हा कोहळा जो काम करतो हा प्रत्येक नकारात्मक जेवढी ऊर्जा आहे का तेवढी ऊर्जा तो शोषून घेत असतो. म्हणून पहिले मोठे मोठे यज्ञ वगैरे व्हायचे तेव्हा आहुती देण्यासाठी कोहळ्याचा वापर करायचे आणि त्याच कोहळ्याचा वापर आज मुख्य दरवाजाच्या बाहेर केला जातो, तो टांगला जातो. म्हणून आता कोहळ्याचा वापर आपण कसा करावा, तो कधी आणावा? कोहळा तुमच्या घरामध्ये जर अशा समस्या होत असतील तर हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुम्हाला आठ दिवसामध्ये तुम्हाला याचा बरोबर तुम्हाला आठ दिवसामध्ये याचा फायदा होईल आणि तुम्हाला याचे फायदे चार तासापासूनच तुम्हाला याचे फायदे तुम्हाला कळून येतील. तुम्ही हा मनापासून योग्य म्हणजे कोहळा आणला आणि दरवाजाला मुख्य दरवाजाला बांधला याचा काहीच उपयोग नाही. योग्य वेळी योग्य ठिकाणी आणि योग्य त्याची पूजा केली तर त्या कोहळ्याचा आपल्याला उपयोग होतो.
जर फक्त कोहळा आणला आणि बांधला त्याचा काहीच उपयोग नाही. जर तुम्हाला याच्यामध्ये पैशाची समस्या असेल, आपल्या पती नको त्या मार्गाला लागला असेल, घरामध्ये चिडचिड होत असेल, घरामध्ये खरंच पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत कोणी ना कोणीतरी आजारी पडत असेल, तर माझी हात जोडून विनंती आहे, योग्य तशा वेळी एक कोहळा आणा. आता कोहळा कसा ओळखावा, कसा घ्यावा? आता जो फोटो मी व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तो फोटो लक्षात ठेवा आणि भाजी मार्केटमध्ये गेल्यावर एक कोहळा घ्या. आता कोहळा कसा घ्यायचा? तो कोहळा घेताना कधीही कोहळाला देठ असला पाहिजे, चांगला एक असा या बोटा एवढा देठ असला पाहिजे, पूर्ण प्लेन नाही. जेव्हा झाडाचा तोडताना त्याला देठ असला ना तर देठ म्हणजे असा मोठी एक काडी त्याला असली पाहिजे लटकलेली. आणि एवढ्या एवढा तुम्ही आता ग्रीन रंगाचा फोटोमध्ये पाहता तसा कोहळा घ्या. तो कोहळा घरी आणा, स्वच्छ पाण्याने तो धुयायचा. तो तुम्ही शुक्रवारी आणू शकता किंवा तुम्हाला गुरुवारीसुद्धा आणू शकता किंवा शुक्रवारी आणू शकता. या दोन वारी तुम्हाला आणायचा आहे. स्वच्छ पाण्याने धुयायचा आहे, तो स्वच्छ पुसायचा आहे. आणि तो स्वच्छ पुसून झाल्यानंतर आपल्याला चंदन घ्यायचं आणि चंदनाने आपल्या आपलं जे देवघर आहे देवघराच्या समोर एक पाट मांडा, त्या पाटावर वस्त्र ठेवा कोणतंही आणि चंदनाने ओम लिहा आणि कुंखाने चंदनाच्या ओम लिहिलं, ओमच्या बाजूला तुम्ही स्वास्तिक काढायची आहे आणि एक ओम काढायचा आहे. त्याच्यानंतर आपण लहान घरा आपल्या लहान घरामध्ये बाळ असतो, आपण काजळ आणत असतो किंवा आपला दिवा आहे, तर या दिव्यापासून आपण काजळ काजळी तयार करा आणि ओम लिहिलं चंदनाने, त्याच्यानंतर कुंखाने स्वास्तिक काढा आणि ते स्वास्तिक काढून झालं, ओम काढून झालं ना, तर ते एक जे पाट आणि वस्त्र ठेवलेलं आहे मंदिराच्या बाजूला त्या पूर्ण तयार करा तो कोहळा आणि त्या पाटावर ठेवा, त्याची षोडशोपचार पूजा करा. तर पूजा करायच्या पहिले काजळ घ्या आणि काजळ ते देठ जो आहे कोहळ्याचा त्या देठापासून तर खाली बुडापर्यंत फक्त रेघा वढा, त्याला पूर्ण बाजूनं अशा एक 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 असा हा कोहळा आहे. त्या कोहळ्याला एक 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 आपलं टरबूज कसं असतं तेवढ्याच आकाराचा एवढा एवढा कोहळा त्या काजळाने आपल्याला पूर्ण लाईन मारायच्या, अशा रेषा मारायच्या आणि मध्यभागी ओम आणि कुंखानी स्वास्तिक आणि चंदनाने ओम काढायचं आणि पूर्ण काळ्या रंगाच्या काजळाच्या रेषा वढायच्या, त्याची पूजा करायची आणि आपल्या कुलदेवताचं, आपल्या आराध्याचं, आपल्या सर्व ग्रामदेवता, कुलदेवता, आपल्या आराध्य, आपल्या सर्व देवांच्या साक्षीनं देवाला प्रार्थना करायची, परमे हे परमेश्वरा, या कोहळ्याच्या द्वारे माझ्या घराला लागलेल्या नजरेपासून माझ्या घराला जी नजर लागली त्याची सुटका होण्यासाठी तुमच्या आशीर्वादाने या कोहळ्याद्वारे मी ही मदत घेते आणि हे हा जो कोहळ्याचा उपयोग मी करते तर तुमचे सर्वांचे आशीर्वाद याच्यामध्ये उतरू द्या आणि तुमच्या साक्षीनं माझ्या घराला कुणाचीही नजर नाही लागू आणि जी काय माझ्या घराला नजर लागलेली आहे, माझ्या घरामध्ये हे जे काय चालू आहे साडेसाती, ही जे नजर लागलेली आहे पूर्ण नष्ट होण्यासाठी मी प्रार्थना करायची, देवाला प्रार्थना करायची या कोहळ्याची धूप दीप ओवाळून घ्यायचा, षोडशोपचार पूजा करायची, थोडं पाणी गंगाजल शिंपडायचं आहे आणि धूप ओवाळायचा आहे, दीपक ओवाळायचा आहे, फुलं टाकायची आहे, एक गोड म्हणून खडीसाखर किंवा साखर ठेवायची आहे, देवाच्या साक्षीनं प्रार्थना करायची आहे. आणि तो कोहळा आपल्याला जे आहे तो फक्त शनिवारी आपल्याला शनिवारी मुख्य दरवाजाच्या वर आपल्याला असा लटकून बांधायचा आहे. हा फक्त शनिवारी तुम्हाला दिवस जेव्हा माळवतो सूर्योदयाच्या म्हणजे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या नंतर सूर्यास्ताच्या नंतर सायंकाळी म्हणजे उतरता म्हणजे आपल्या घरी जे नजर लागलेली आहे ती नजर उतरून उतरून पूर्ण उतरून गेली पाहिजे. जे चढत्या वेळामध्ये आपल्याला हा चढता क्रम नाही करायचा, उतरत्या वेळेमध्ये आपल्याला सायंकाळी शनिवारी कोणत्याही एका शनिवारी तुम्हाला हा कोहळा आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला तो बांधायचा, अशी षोडशोपचार पूजा करायची आहे. कोहळा घेताना देठाचा घ्यायचा. आता हा कोहळा ही षोडशोपचार सेम विधी करायची आहे. आणि दुकानामध्ये तुमच्या जर यश येत नसेल, नोकरीच्या बाबतीमध्ये मध्ये जर तुम्हाला यश येत नसेल तर तुम्हाला ही पूजा करून दुकानामध्ये सुद्धा बांधायचं. आपला व्यवसाय असेल, एखादं आपलं दुकान असेल तर अशीच पूजा करायची आहे आणि योग्य वेळी योग्य वारी त्याची व्यवस्थित पूजा करून आपल्याला दुकानामध्ये पण असाच बांधायचा आहे. आणि आपल्याला मेन दुसरं काम काय करायचं आहे, जर आपण कोहळा बांधून तर बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे की आम्ही कोहळा तर बांधला पण ते काही कामच करत नाही. जर कोहळा बांधला तुम्ही योग्य वेळी आणला आणि सूर्यास्तानंतर सायंकाळी बांधला, त्याची योग्यरित्या अशी षोडशोपचार पूजा केली तर तो कोहळा उत्तमरित्या काम करतो. उगाच आणला आणि बांधला तर त्याचा काहीच उपयोग नाही. शनिवारीच त्याचं काम, त्याची शनिवारीच पूजा करायची, शनिवारीच बांधावायचा आणि शनिवारीच आपल्याला त्याचा काजळ आणि काळ्या रेघा वाढायच्या, ओम चंदनाने काढायचा, स्वास्तिक कुंखाने काढायची आहे आणि त्याची सर्व देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन प्रार्थना करून मग मुख्य दरवाजाला किंवा मुख्य दुकानाच्या तिथं बांधायचं आहे. आणि मग जर हा कोहळा, बऱ्याच लोकांचं असं मत आहे की आम्ही कोहळा बांधला पण त्याच्यातून थेंब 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 पाणी पडत आहे. जर तुम्हाला असं थेंब थेंब पाणी पडत असेल तर त्याचं कारण काय आहे, आपल्या घरामध्ये खूप दिवसापासून खूप याच्या वर्षापासून आपल्या घरामध्ये खूप लोकांची वाईट दृष्टी, वाईट नजर आपल्या घराला लागलेली आहे. म्हणून तो आपल्या घरातली जेवढी नकारात्मक आणि वाईट नजर आहे तो कोहळ्याने पूर्ण शोषून घेऊन, म्हणजे त्या कोहळ्याची पण एक क्षमता आहे का ती संपलेली आहे, म्हणून ते शो कोहळ्यातून थेंब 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 सडलेलं पाणी खाली पडतं. कारण तसं झालं तर तो कोहळा खूप उत्तमरित्या काम करत आहे.
आणि खूप महत्त्वाचा हा आणि पॉवरफुल हा उपाय आहे. हा प्रत्येक घरासाठी हा उपाय आहे. कारण देवी देवतांच्या पूजेमध्ये यज्ञ यज्ञ जेव्हा करतो तर आहुती देण्यासाठी ऋषी जेव्हा मुनी ऋषी मुनीवर सुद्धा पहिले देवदेवतांमध्ये एवढाले यज्ञ करायचे तेव्हा आहुती देण्यासाठी कोहळ्याचा उपयोग करायचे. पहिले पूर्वजसुद्धा मोठे मोठे यज्ञ व्हायचे तेव्हा आहुती देण्यासाठी कोहळ्याचा उपयोग करायचे. आणि हाच कोहळ्याचा उपयोग आता आपल्या घराला कुणाची नजर लागू नये, आपल्या दुकानाला कुणाची नजर लागू नये म्हणून ह्या कोहळ्याचा उपयोग करत असतो आपण. म्हणून आठ दिवसामध्ये जर तुमचा कोहळा सडला असेल, पाणी पडलं असेल तर तो कोहळा आपल्याला काय करायचा आहे, घ्यायचा आहे आणि तुरंत कोणताही टाईम वेळ न पाहता तो टांगल्याला काढायचा आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये किंवा नको खराब एखाद्या ठिकाणी त्या ठिकाणी कोणी नसेल जात तर त्या ठिकाणी टाकून द्यायचा आहे. परत दुसरा एक कोहळा आणायचा आहे आणि शनिवारीच हा आपल्याला असा योग्य वेळी योग्य ठिकाणी योग्य पूजा करून आपल्याला शनिवारी सायंकाळच्या वेळेस दुसरा बांधायचा. आणि दुसरा पण तो चार हा कोहळ्याचा उपयोग फक्त चार ते आठ तासामध्येच तुम्हाला जाणवतो. तुमच्या घरातलं पूर्ण वातावरण तुमचं चेंज होऊन जाईल, तुमच्या घरातलं पूर्ण वातावरण बदलून जाईल आणि योग्यरीत्याने सर्व म्हणजे शांतता, चिडचिड थांबून जाईल. आपला नवरा वाईट संगतीला लागला असेल तर शंभर टक्के तुम्हाला फरक पडेल. दारू पिता असेल तर शंभर टक्के फरक पडेल. दुसरी गोष्ट, खूप कर्ज झालं असेल तर हळूहळू हळूहळू हे कर्ज थांबून जाईल. तिसरी गोष्ट, पैसे टिकत नसतील तर आपोआप पैसे टिकतील, कारण वाईट नजर सकारात्मक नकारात्मक आपल्या घरामध्ये भरलेली आहे तर ती पूर्ण हे कोहळा शोषून घेऊन जर दुसरा पण कोहळा बांधला असेल आणि तो पण खराब झाला असेल तर तो काढून टाका. परत तिसरा कोहळा आणा. तिसरा कोहळा शंभर टक्के वर्षानुवर्ष आपला टिकत असतो, कारण मग हा कोहळा हळूहळू काम करतो. कारण आपल्या घरातली पहिला कोहळा आणला, बांधला, तो सडला तेव्हा आपल्या घरातली सकार नकारात्मक ऊर्जा पूर्ण शोषून घेतली त्यांनी. दुसरा कोहळा आणला, राहिलेली नकारात्मक नजर जी आहे, वाईट शक्ती, ती पूर्ण शोषून घेतली त्यांनी. आणि तिसरा कोहळा आपला बरोबर काम करणार का तर येणाऱ्याची कोणाची वाईट नजर आपल्या घरामध्ये ती प्रवेशच करत नाही. योग्य ठिकाणी योग्य वेळी आपल्याला मुख्य दरवाजाच्या वेळ वेळ वर बांधायचा आहे. कोणाचीही नजर त्या कोहळ्यावर पडली पाहिजेत. मग त्या माणसाची नजर जर आपल्या घराला लागत असेल तर ती वाईट शक्ती, वाईट नजर को कोहळा आहे पूर्ण शोषून घेतो आणि मग त्या व्यक्तीचा आपल्या घरामध्ये प्रवेश प्रवेश होत असतो. आता दुसरी गोष्ट, दिवाळी अमावस्या, सोमवती अमावस्या, शनी अमावस्या या तीन आणि या तीन अमावस्याच्या दिवशी तुम्ही कोहळा बदलू शकता. जर तुमची इच्छा असेल सहा महिने झाले कोहळा बांधून किंवा एक वर्ष झालं बांधून, तेव्हा या वेळेला आपल्याला हा कोहळा बदलायचा आहे. वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. दुसरा नवीन कोहळा तुम्हाला सोमवती अमावस्या, दिवाळी अमावस्या, शनी अमावस्या या योग्य अमावस्याला किंवा शनिवार या चार वेळेस तुम्ही या कोहळाचं काम नवीन बांधू शकता, कोहळा पहिला बदलू शकता. आता हा कोहळा आहे, अशा पद्धतीनं पूजा केली तर शंभर टक्के खरोखर ह्या जे एवढ्या समोश समस्या आहेत ना, म्हणजे नवरा आपलं बिलकुल न ऐकणं, आपल्याला वारंवार घाणघाण शिव्या देणं, आपल्याला विनाकारण त्रास देणं, आपल्यामध्ये एकीच न राहणं, चिडचिडपणा, राग येणं, ह्या सर्व गोष्टीतून माझ्या अंगाला खरोखर काटे आलेत. कारण शंभर टक्के तुम्हाला मुक्ती मिळेल याच्यातून आणि तुम्हाला शंभर टक्के याच्यातून तुमचा फायदा होईल. म्हणून एक कोहळा आणा आणि याच्यातून खरोखरच वाईट बाधा न लागणं, दुकानामध्ये यश येणं, पैसा टिकणं, घरामध्ये चिडचिड थांबणं, राग शांत होणं, मनस्थिती मनस्थिती आपली स्थिर राहणं आणि शंभर टक्के आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणे थांबून अडथळे आलेले ते थांबून जातात, शंभर टक्के आपलं काम होणं, हे एवढे मार्ग कामी तुमचे सर्व हे कामं मार्गी लागणं हे कोहळा एक काम करतो. शंभर टक्के प्रभावी चार तासामध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चारच तासामध्ये तुम्हाला याचा तात्काळ आणि शीघ्र तुम्हाला फळ मिळेल. म्हणून ही कोहळ्याची माहिती आहे. वर व्हिडिओमध्ये मी फोटो दिलेला आहे, हा फोटो पहा, तसाच कोहळा आणा. याच्यातून पण तुमच्याकडे काही माहिती असेल तर मला पोहोचा. या व्यतिरिक्त शास्त्रीय माहिती असेल तर नक्की लिहून पाठवू शकता. ही अंधश्रद्धा नाही आहे, फेक माहिती नाही, सच्च्या मनातून माहिती दिलेली आहे आणि अनेक लोकांना याचा फायदा झालेला आहे. म्हणून तुम्ही पण याचा फायदा घ्या, याच्यातून बाहेर पडा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. रामकृष्ण हरी किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक लाईक केलं तर खूप धन्य धन्य मी आभारी होईल तुमची. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ थोडा मोठा झाला पण हा व्हिडिओ आयुष्याचं कल्याण करणारा आहे. प्रत्येक हुशार व्यक्तींना हा व्हिडिओ नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ.